आता पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर सगळे अडथळे आम्ही दूर केले. सगळ्या प्रकारच्या जमिनीवर आता मालकी हक्क देता येईल असा आम्ही निर्णय केला. आज 1000 लोकांना आम्ही मालकी हक्काचे पट्टे दिले. एकूण 50,000 झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना म्हणजे 2.5 लाख लोकांना त्याचा फायदा होईल. आम्ही मालकी हक्काचे पट्टे त्या ठिकाणी देणार आहोत. त्यासोबत सिंधी निर्वासितांना फ्री होल्डची जमीन आम्ही देतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 8 वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये लढून आता झुडपी जंगलावर बसलेल्यांनाही मालकी हक्काचा पट्टा आम्ही देतो आहोत. याचं एक nagpur model आम्ही तयार केलं आहे, त्याचा GR आता संपूर्ण महाराष्ट्राला लागू केला आहे. महाराष्ट्रात जिथे जिथे झोपडपट्टीत लोकं आहेत त्या ठिकाणी फक्त MMR रिजनमध्ये आपण SRA करतो म्हणून त्यालाही लागू नाही आहे. बाकी सगळीकडे हा GR आपला लागू आहे आणि त्या ठिकाणी मालकी हक्काचे पट्टे देणार. आणि त्यासोबत कोणाचं कच्चं घर असेल तर पक्कं घर बांधायलाही pradhan mantri awas yojana त त्यांना पैसे आम्ही देणार आहोत.
नागपूर शहरात 40,000 जवळपास लाभार्थी जे वंचित आहेत, त्यांची प्रक्रिया कशी असते?
50,000 लाभार्थी होतील, त्यातले मला असं वाटतं आता 25,000 आम्ही जवळपास कव्हर केलेले आहेत. उरलेल्यांची प्रक्रिया वेगवेगळ्या स्टेजवर आहे, कारण याच्यामध्ये मोजणी करावी लागते, इंडिव्हिज्युअल पट्टा तयार करावा लागतो, प्रत्येकाची रजिस्ट्री करावी लागते, असं खूप मोठा प्रोसेस आहे. ती प्रोसेस चालू आहे.
पट्टे आता बँकेत घेऊन कर्ज सुद्धा काढता येणार आहे.
देवेंद्रजी, या पट्ट्यामध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की हे पट्टे बँकेबल आहेत. कोणाला कर्ज काढायचं असेल, विक्री करायचं असेल, सगळ्या पद्धतीनं एखाद्या खाजगी माणसाच्या जमिनीला जे अधिकार असतात ते सगळे अधिकार याला दिलेले आहेत.
भाऊ, महायुतीमध्ये लढण्याचा निर्णय घेतल्यानं मुंबईमध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रामुख्यानं मोठी नाराजी आहे.
देवेंद्रजी, पालघरला एक घटना,
त्यांची अशी अपेक्षा होती की स्वबळावर लढलं तर कार्यकर्त्यांना जास्त संधी मिळेल.
मला असं वाटतं की अशी काही फार कोणामध्ये नाराजी असेल असं मला वाटत नाही. ठीक आहे, कार्यकर्त्यांना वाटतं जास्त संधी मिळाली पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मुंबई महानगरपालिकेवर mahayuti चा झेंडा लावणं, मुंबई महानगरपालिकेमध्ये विकास उन्मुख अशा प्रकारचं आणि पारदर्शी शासन आणणं, आणि त्याकरताच आम्ही mahayuti चा निर्णय केला.
पालघरला एक घटना आढळून आलेली आहे की जे काही आदिवासी मुली आहेत त्यांच्या लग्नासाठी त्यांना त्यांच्या पालकांना आमिष देण्यात येत होतं, असं एक रॅकेट.
भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये 55 जागेची मागणी केलेली आहे.
याची चौकशीचे आदेश मी दिलेले आहेत आणि लवकरच याची चौकशी केली जाईल.
भाऊ,
योजना में कई बदलाव किए हैं कल.
भाजपनं 55 जागेची मागणी कल्याण डोंबिवलीमध्ये केली आहे, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे शिंदे गटामध्ये असं बोलणं.
नाही, फक्त 55 जागाची मागणी का करेल भाजप? शेवटी भाजप एक महत्त्वाचा पक्ष आहे, अशी अजून कुठली मागणी केलेली नाही. कल्याण डोंबिवलीमध्ये मागच्या वेळेसही आमचे 42 जागा आल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही एक प्रमुख पक्ष आहोत. तिथे दोनच प्रमुख पक्ष आहेत, एक शिवसेना आणि दुसरा भाजप. बाकी तिसऱ्या पक्षाची तिथे कोणाचा फारसा काही वजूद नाही आहे. आम्ही आपापसात बसून जागा वाटप करून घेऊ.
जिथे ठाकरेचे नगरसेवक आहे तिथे कशा प्रकारचा फॉर्म आहे?
नवाब नवाब मलिकांमुळे भाजपमध्ये मोठ्या
जिथे ठाकरेचा नगरसेवक असेल तिथे प्रकारे फॉर्म्युला असेल मुंबई ठाणे या ठिकाणी?
मुंबई में
नाही, असा फॉर्म्युला कुठलाच राहणार नाही. जिंकणं हा फॉर्म्युला आहे.
भाऊ, भाऊ, अजित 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 दादा आज म्हणाले की बार्टी आणि सारथी याची जी शिष्यवृत्ती मिळते त्यामुळे अनेक घरातील पाच पाच लोक जे आहेत ते PhD करतात विद्यार्थी, त्यांना कसं त्यांना लाभ होईल?
नवाब मलिक याच्यावर नवाब मलिक.
मला असं वाटतं की अनेक वेळा दादा एखादी गोष्ट बोलतात तर लोक त्याचा वेगळा अर्थ काढतात, पण मुळामध्ये ही योजना जी सुरू केलेली आहे ती जे काही आपले हुशार लोक आहेत, मुलं आहेत, पण PhD afford करू शकत नाही, त्या लोकांकरता ती काढलेली आहे. आता एका घरातले 5 लोक जर योजनेचा लाभ घेतील तर इतर घरातले जे काही आपले गरीब लोक आहेत, होतकरू आहेत, त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. दादांनी व्यक्त केलेली चिंता बरोबर आहे. या संदर्भात योग्य अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी निर्णय करावा लागेल.
मनरेगा योजना में कल कई बदलाव किए गए. 125 दिन की गारंटी अब रोजगार की मिलेगी. प्रियंका गांधी कह रही है कि ये कौन सी मानसिकता है खर्च बढ़ाने की, फिजूल खर्ची करने की, नाम बदलने की.
मुझे ऐसा लगता है कि आप मनरेगा का काम करो तब भी वो बोलते, ना करो तब भी वो बोलते, जनता को फायदा हो तब भी उसके खिलाफ बोलते, इसलिए उनकी तरफ तवज्जो देने की कोई ज़रूरत नहीं है. बहुत ही सकारात्मक बदलाव मोदी जी की सरकार ने किए हैं. इससे ग्राम विकास में और ग्रामीण रोजगार निर्मिती में बहुत फायदा होगा.
तुम्हाला दिल्लीला येऊ द्यायचं नाहीये, त्यामुळे भाजपचं नेतृत्व शिंदेंना चेकमेट देत आहे, शिंदेंना जास्त तवज्जो देत असं संजय राऊतांनी म्हटलंय.
भाजपच्या नेतृत्वाला मी जास्त ओळखतो की sanjay raut जास्त ओळखतात?
भाऊ, राज ठाकरेंनी तुम्हाला पत्र लिहिलं, मुंबईमध्ये ज्या मुली बेपत्ता होत्या त्याबद्दल चिंता व्यक्त केली.
मी अजून पत्र वाचलेलं नाही आहे, पण बेपत्ता होणाऱ्या मुलींच्या संदर्भात यापूर्वीही मी आकडेवारी सहित त्याची कारणं दिलेली आहेत. मुली परत किती येतात हे देखील सांगितलेलं आहे. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की कशाही पद्धतीने, म्हणजे एखादी मुलगी समजा घरून भांडून निघून गेली आणि 3 दिवसांनी परत जरी आली तरी आपण त्या ठिकाणी बेपत्ताचं कंप्लेंट ही दाखल करतो आणि त्यामुळे जो काही त्याची संख्या आहे ती संख्या त्या ठिकाणी आपल्याला मोठी दिसते. आणि साधारणपणे आपला अनुभव आहे की वर्षभरात 90% वर आपण परत आणतो. पुढच्या 1.5 वर्षात अजून उरलेल्या त्या ठिकाणी सापडतात, परत येतात. त्यामुळे या संदर्भात आता त्यांनी नेमकं काय पत्र लिहिलं आहे हे मी न वाचले, म्हणजे वाचलेलं नसल्यामुळे मी त्याच्यावर उत्तर देऊ शकणार नाही, पण नक्की जर काही त्यांच्या शंका असतील तर त्याला उत्तर देईल.
नवाब मलिकांमुळे राष्ट्रवादीशी वेळ पडल्या, युती फोडू असं नवनाथ बन म्हणते. आपण ज्येष्ठ नेते आहात नक्की.
असं आहे, या संदर्भात आमची भूमिका यापूर्वी स्पष्ट केली आहे, रोज स्पष्ट करण्याची आवश्यकता नाही.
भाऊ, विरोधक पायऱ्यांवर देखील आंदोलन करू शकत नाही आहे, विरोधक आहे की नाही या अधिवेशनात असा प्रश्न पडतोय. तुमची रणनीती यशस्वी ठरल्याचं या अधिवेशनात पाहायला मिळतं.
नाही नाही, आमची अशी कुठलीही रणनीती नाही. उलट या अधिवेशनामध्ये भरपूर चर्चा चाललेली आहे, त्याचा मला आनंद आहे. इतकी बिलं आपण त्या ठिकाणी मंजूर केलेली आहेत, त्याचाही मला आनंद आहे. चर्चा चालली तर त्याचा आनंद मानला पाहिजे.
पायऱ्यांवर आंदोलन करायचं आणि चर्चेत भाग घ्यायचा नाही, याला लोकशाहीत स्थान नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जेवढी जास्तीत जास्त चर्चा करतील आम्हाला चालेल.
आज मराठी
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.